तर मस्तपैकी ताजं ताजं आणि मोठं मोठं कोलीम घेऊन आले आहो चाफेवाडी गावात. तर हे म्हसळा तालुक्यांचं गाव. आईला जाऊन ते आधी
हो जवला
जवल्याला कुठे आपण बोलतात ना, आणि कोलीम. <laughs>
या बघ जवला जवला घे. हा कसा देतात? जवला जवला
हा
या बघ जवला घेऊ.
पाहिजे काय? जवला आहे कुठ्या.
ही येते नाही, कुठं गेलं काय माहिती. ये जा यावाय ना, ये जा, जेवाय बसलाय ना.
हम्म.
मग घेताय जा संध्याकाळ पुरता.
जवला घे.
तर मस्तपैकी शांत शांत गाव आहे पण म्हसळा तालुक्यातील चाफेवाडी गाव. या गावात आम्ही एकदा सुका म्हावरा घेऊन आलतो. बहुतेक एक वर्षानंतर परत या गावात येते आणि आज मस्तपैकी व्हिडिओ बनवूया. बाहेरची बाजू पण मस्त आहे गावच्या, हिरवीगार आहे, ती पण दाखवेन. त्या अगोदर आपण आतमनशी गाव देखूया, गावांची माणसं देखूया. आणि यो गाव
जवला आहे.
कृष्ण कोबनाक यांचं आहे, जे यांना ओळखत असशील तुम्ही,
कोण नाही खरा
जे वारले.
तिकडनं नाही कोण बोलत.
जावला आहे दादा. आम्हाला ते वीस वीस चांगलाच आहे सर सगळं. वीस वीस मोठे घेतात ना,
आताच भारी.
जाणतो
हा हो, अवका घेऊन ना.
वीस घेतात ना, तेच तर मावशी. हो.
वीसचा वीस पण मान बहिणी माझे
हो बाई, वीस आम्ही दोघी.
हम्म.
देत देत पण नाही लोक, पण मी आपले असून चला.
नाही बरोबर.
आता कोण आला होता काय का नाही?
नाही नाही, कोण नाही आलेला कपल, पण ते आता कोण घरात नाही आहेत नाही.
काय
हो टाइम पण झाला ना, सकाळचं पाहिजे होता,
हा
बरेच दिवस नाही कोण आलाय.
हा, बरेच दिवस नाही कोण आलेला.
सकाळचं पाहिजे होता.
नाही पण आता
कोण नाही.
हम्म हम्म.
जेवाय बिवाय येतील कोण?
वीस रुपये.
वीस
सावकार म्हणजे
काय
कासोबाला नाही गेले.
नाही
मावशी तिकडच्याच ना?
इकडं. हो.
हम्म हम्म.
बाळा नाही ना म्हणून इकडे आलाय.
हां हां. इकडे कोण तुमचा?
बहीण.
हां हां.
कोणी पैसे द्यायचं आमचं इशी ते.
आम्ही मी जात होता आता पण वरती मतमतीत नाही.
मला मला नको.
पण खजवालच नको.
पैसे सांगितले तुम्ही.
हा कसला पान?
खवडाचा खवडाचा नव ह्याचा सालदुराचा.
असं चालतं रे.
हो वाटा
कुठ्यासाठी आणला?
वीस रुपये आता देत पण आपण मी आपली देते असून दे मग घेते नो.
नाही बरोबर नाही समजून देस मग या कोण पण घेते.
हो मी दिला ना बाया बेस मग माणूस घेत
हा टाकतो मग
हम्म.
धावता येते ना पैसे
नाही माशी पण हे
मग जाय घेऊन मी तर हाया बियाचा कोण निवडायचा
काय घेतेस काय का?
नाही देसाय त्याला काय खटपट नाही.
मी जायचं
येतास
येते येते
ये तिकडं ये
वाट ठावका घेऊन येत खजवाला
ठाव का आण?
गवळी गवळी बडा पानास रुपयाचा घे पोरामध्ये एवढा चांगला पानाचा घे पोरा
खजवाला पन्नासचा घे बेस. पन्नासचा घे.
मला घेऊ पण आणि मला खाऊ पण.
मग ते नारे गुंडाळले
हम्म.
नाही ते काय घेऊन खायचं नाही.
घे काय अबा त्यात काय खटपटच नाही.
मग
पण माशी पैसाच नाही आहेत.
ते ते एक वाकटी आहे.
मग तू नाही खाणार?
वाकटी
बरं झालं तो नको बर तो उद्या उपास
म्हणजे
गुरुवार त्यामुळे चांगला आहे. बारीक म्हणजे कसा
बारीक म्हणजे मामानं कसा काय अजून कसा कुठे असत
हा वीस रुपयाचा ना दे हो दे मला पण दे.
असंच असतं. मोठा मोठा आहे हा.
चांगला आहे भाताचा
त्यांच्या
ते सांगतात त्यानं म्हणतो बारीक आहे.
नाही असू दे असू दे.
चांगला चरचरीत आहे.
बेस लाव बेस कर पान दे बाई.
त्यांच्या
आता कुठला पण
नाही हा वीस रुपयात कुठं काय हाय
आज काय आता उद्या उपाध
उद्या परवा दोन तीन दिवस उपास.
तसेच आहे.
हम्म.
परवा कसा सुकीर वार वीस रुपयाचा.
हाया कितक्याचा?
काय आता बा हात चिमटवला ना हा काय बरोबर नाही बेस दे बेस कर
बघा हात चिमटवायचंच नाही. बघा इथं ना जवळ जवळ आहे ना वाटत हात जातच नाही कोलमीचा.
ऋण केलेला आहे तो.
हो
हम्म.
आपल्या देवाच्या ध्यान डोलं पापी किती काय केलं त्यांनी हात नाही जाणार.
हा लाव बरोबर बेस बचाक मार.
त्याला काय होतंय सुकवून ठेवलं असं तर?
होय नाही बा वाईच हा मावशी
वीस रुपयाचा देत पण नाही कुठल्या कोणी
दे वाई
अगं तू देत नाही पण तू कोण घेताय ग?
पण मी आपली देते असून दे नाही घेऊन दे.
काय घेताय कोण आता?
मी खपवता माझी जिकर पण आज इकडं आलो मी.
मग ये ना, येईत गेलीस देईत गेलीस मग घेईत जातीस.
हम्म.
नाही ते काय विठ्ठलवाडी चिचोंड्याचा मावशे चिचोंड्याचा
नाजूक माझी गाडी आहे कुठपर्यंत पोचता मी
हा परत
तो कांदा मेल भरत
नको त्या दुर्गीला हलवलीच नाही.
थांबा हा लाव तू लाव बघा.
वीस रुपयाचा.
मावशी आलं.
दुसरा दुसरा अजून जायचा.
पहिले बघा मावशी घेत नव्हते आणि आता लाव.
बस झाला ना.
<laughs>
यो काय ना बा तो वरती टाकलास.
हे काय
तीस रुपये झाला.
झाला ना पन्नासचा.
तो बाई दे पानाचा सोबत नाही.
सोबत नाही बाई, कसं नाही सोबत मसल्यास किती देतात जाताव ना जवळच्या.
काय देता तेवढा ठीक करताय.
हा घे दे दे
हम्म हम्म.
हे काय काय
खा.
मावशी आता ही एकटी आहे मावशी.
पुन्हा पन्नास काय
आता त्यात म्हणजे
ग मी एकटी नाही एरे बांधा आता दोन तीन दिवस उपास आहे ते काय
हा, जा ना.
दोन तीन दिवस उपास.
श्रावण नाही धरला.
हिवाळ्या चांगला घेतेस का काय है ना?
हो श्रावण. तुझा श्रावण आश्रम नसेल तर तुझे उपासच नाही.
हिरा बघा चांगला घेतेस का काय?
राहतो काय
आता जेवायला लावते चिमटी बेस काय तुझ्या मावशी
घे त्याला. हो, घे घे धर. हा?
हा घे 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 जा
हातातच नाहीये.
जा
जा खा.
ए, ह्याला घे बाई, ह्यो टाकाय सांगा चालू ऐकतो.
खा. तुला तुला नाही घेत
दोन तीन दिवस
तो मावशी मला
त्यात मी
उपास ना.
काय इथं बसून ठेवली बाई.
काय होत आहे मग दहा रुपये त्याचा घे त्याच्यात शिजव मला सांगतो की ते
पन्नासचा घेतला. पाहिजे ढाकणा. ए बाई
नाही तसा नाही.
उद्या उद्या गुरुवार आहे.
वरपावळ्याची चिमटी टाकतं बाई त्यात पण टाक असा.
युवाज मान हा खजवा
माझं सकल नातू आला ना दोघं जण दोघं एक नाही खात जास्त पोरं हा खाल
देव नाही
बाई
जेवलाय ना तो खाल.
कोण?
हा
दुसरं हिशेब
वाटीत घालायचं व्हायच की आता.
तुझं बाया कोण नाटक करतात सगळा?
आला ना तर पहिले
नाही एक
मी काय करणार एकटा मी करी
तो काय आता दोन तीन
एकटं भात
तो बाय बायकोला बिया
दिवस
दहा दहा रुपये दे दोघांना.
हा मग
हजार रुपयाचं पण देतात, वेळ लागलं.
दोन वाट कर आता हे दोघांना ते याच्यावर लावा आता यांच्यावर.
हे काय केलं?
पान आहे.
झाडा मस्त आता त्या. आणि कुत्र पण जामात मस्त मस्त कुत्रा आहेत या गावात.
बैठकीला जातात ना ते गाडीवाल्यांना देतात ते ह्या नुट्या.
अरे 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 हो हो
जरा तुमचा
पालीव कुत्रा आहेत सगळं.
मग काय नको नको नको.
हात घे आपण.
हा
किती घरं असतील तरी पण गावात? किती घरं असतील?
ऐंशी नव्वद आहे पण ती झाली बंद आहे बहुतेक पण बैल राहतात ना लोक.
हम्म ऐंशी नव्वद. मस्त घरात रस्तो ठोकलांचो झालेलो आहे आणि कौलारू घरात बहुतेक सगळी घरं कौलारूच दिसतात.
तर मागच्या खाऊ मी ती तुमच्या गावात येते तिची भाची या मावशी.
किती किती चा वीस वीस रुपये.
हा ना जाऊ का घ्या जा.
हम्म.
काय आता नंतर हा?
हा बघ तिला दहा रुपयाचा दे, दहा हजार रुपयाचा हा दे. कुठली आली होती? तुरबाडची.
दहा वीस रुपयाचा काय?
हा दहा दहा रुपयाचा दे.
बेस काय खजवाला.
काय बेस करी जा बाई जा.
खजवाल पण बोलतात का याला?
हो खजवल चांगला आहे.
दहा हजार रुपयाचा त्यांच्या गावात येऊन दिला.
हम्म.
हो ते वीस वीस रुपयाचा.
बेस काय
दहा रुपयाचा.
दहा रुपयाचा जमाना तरी राहिलय. दे नांडीला पण काय सांगू मी,
नाही ती घरा आली ना.
वीस वीस रुपयाचा कार बाई.
तर दहा दहा रुपयाचा पण देतात.
देस काढ वीस वीस रुपयाचा देस.
जाण ते पन्नास बोलतात ते मसल्या नाही जातात ते चापवाची तलवारचे.
हो. हम्म.
गावात दारावर आल्यावर बोलतात बाई दहाचा दे आणि पाचचा दे, मसल्याला बरोबर पन्नासाची नोट काढताव.
आई बाई शिजवाई.
डॉक्टरकडे
बर्फ टाकलायस काय ग?
खरा बोल ना.
कितीतरी
हाय आताचा
मिक्सर घेऊन बनवलाय मी. बघाय कसलं आहे.
त्या ते रस्त्यावर का नाही ना करायचं.
देस काढ मला ही कोलबी दे मावशी.
नाही, त्याला असं असंच टाकेल.
धावानी काय ग मावशी?
मसाला वाट नाही टाक. ए गोडा मसाला वाट.
कशाला?
गोडा मसाला नाही टाकायचा.
हम्म.
नाही तिखट तिखट
ते काय तिखट खायला
मरायला गोरा.
हवा तर घ्या दुसऱ्या.
हा कितीचा?
पण वीसचा
टाक वाईट वाईट
बस मग मग दिलंय.
नको, घातलाय मी.
त्याच्यामुळे टाक बाई.
घे बनवा.
नको, बस.
नको बस बोलतो टाक बाई.
मग एक वीसचा पण देतात रापुरात.
<laughs> आत्ताची पोरा समजूतदार.
मावशीच्या हातात तर यायतच नाही.
ताजाच नाही मावशी ग.
दिदे पैसे बघ.
आता नाही बाई.
हो हो ऐक.
कोण घेताय केवढ्याचा?
वहिनीला हवा काय जरी तरी आणि ती टाकून ये तिकडे तिथं बाहेर नाही.
जा बाई वहिनीला. हो ते.
वहिनीला घालायला सांग तेल बिल नाही.
हो.
अगं वीसला मावशे जास्ती असली तर वीसला काय करायचं ग
बापरे,
हो.
मावशे?
एकटी एकटी हा तैसा पण सांगतात. वीसचा तर मागतातच, प्लस वीसचा जवळ देताव ते समाधान पण नाही होत. असो, या आपल्या गावाइकडे ऐसाच आहे म्हावरा इकरी. आपण देखूया निसर्ग इकडचा. मस्तपैकी झाडात नारळी, केळी आणि ही ढोरांची गोठी. आणि इकडं बहुतेक शेती असावी गावच्या लोकांची. कोंबडे देखा मस्त फिरावं लागले तिकडं, एन्जॉय करतात. शेकट्यांच्या शेंगाचं झाड, आंब्याचा झाड, अशी बरीचशी झाडं. आणि इकडे लागवड आहे वाटतं, इकडे झाडं लावलेली आहेत. भाजी पण आहे भेंड्यांची, ही अडुलसा. आणि इकडं मस्त निसर्ग आहे, देखा डोंगर दिसतात. मांजूर देखा किती मस्त आहे पालाला.
तिची मावशी मी.
तर या बाजूला पण मस्त झाडं आहेत, पूर्ण देखूनच जाऊया. या या शेजारांचा शेवटचा टोकावरचा घर. या घरातनं मस्त व्ह्यू भेटत असेल. इकडची पण पायवाट आहे तिकडे जावाला.
आणि तुळशी पण मस्त आहेत. हवा सुटलाय. या तुळशीत तर फुलांचा झाड पण आहे. पावसामुळे ते का कसे कापडा पण ठेवल्यात. मामा कुठे घेतला का नाही?
आज उद्याला आला तो गुरुवार.
तर हे का इकडं स्टॉप आहे, मंदिर आहे. इकुरशी आईचं गेलेलो आम्ही आणि पूर्ण असं गोल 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 फिरत इकुरशी आईचं बाहेर पडलो.
देतात कोण नको
आणि परत आयले आम्ही आता बाहेरच्या बाजूला. इकडं मस्त देखावसारखा दृश्य आहे, आता तुम्हाला दाखवते, कारण गाव तर फिरून जायला, आता दुसऱ्या गावात जाऊ. थोडंसं कोलीम रेले हिकावचं म्हणजे बऱ्यापैकी रेले, बरंच खपलो. पन्नासचो कोणीच नाही घेतलो, दहा आणि वीस फक्त. आता आपली गाडी लावले, गाडी लावला पण मस्त जागा भेटलो. आता इथे का आता समोरच मराठी शाळा आहे. इथे का चाफेवाडी गावचा होल्यावरचा पटांगण आता होई लागतं. इथनं ते का विठ्ठलवाडी गाव दिसतंय, विठ्ठलवाडी. आणि ही डाक चढून आम्ही आलो चाफेवाडी गावात. मस्त गाव आहे. आता हवा पण सुटलाय. या समोरच असलेला राधाकृष्ण मंदिर, मंदिर पण ते का किती मस्त आहे. आणि ही आता शाळा दाखवली ना, ही शाळा तिथे काय तर आली गाड्याजवळ. आता जाऊ पुढच्या गावात. ही मराठी शाळा आहे, राजीव शाळा चाफेवाडी. शाळा पण मस्त आहे, आतमध्ये भरलंय, विद्यार्थी हात आतमध्ये कमी आहेत, त्यामुळे बाहेर आवाज पण नाही आहे. गावाला आता विद्यार्थी पण भरपूर कमी असतात. नल पण चालू आहात, या देखून बरा वाटला. यांना पाणी भरपूर मिळत असेल, कारण हातच जवळच पाबराचा धरण पण आहे, पाबरा धरण. त्या धरणावर आपण केव्हा तरी नक्की जाऊ, व्हिडिओ बनवाव.
दहा रुपयाचा ठीक आहे, पण कमी दिला का परत अजून द्या पण. मग
टाक.
गेला हे काय हे आता दिले त्यावर लक्ष नाही.
मावशी तुझा मोबाईल बघता मग ह्याच्यामध्ये
<laughs>
काशोकोवर चोरवील तिकडचा टाकतो.
मग टाकले ना तुमच्या गावाला आलो बघा पण.
इथं पण सबस्क्रायबर आहेत आपले. आता एक मस्त छोटासा किराणा दुकान आहे,
नाही ढाकणा पेत असला तर मग तिथं पैसे पण नाही, मी पर्स पण नाही शाळेत. मग कशाला
गावचा किराणा स्टोअर.
जा पैसा
इथे का निघाले होता आम्ही.
ताजा आहे. कुठली मावशी?
जा.
दीदीचा वाटाणा
ओ आई, तुमच्या घरी ठेवाल फ्रेम मध्ये? म्हणजे मला पण मी तुम्हाला
ते खाऊ का पण कटवाले.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प म्हसा अंगणवाडी केंद्र चाफेवाडी. देखा कपडे सुकात घातल्यात. चालू आहे का नाही माहिती नाही. एखादी नवीन पण अंगणवाडी आता असू शकते, पण मना तरी ही आता दिसली त्यामुळे तुम्हाला दाखवते. आणि इकडे पण मस्त झाडा निसर्ग आहे. आणि ही चाफेवाडी गावची जुनी शाळा जुनी शाळा वाटते, राजीव शाळा चाफेवाडी, तालुका म्हसळा. गेट पण देखा, आमचं पण गेट ऐसंच होतं जुनं. आणि अशी एक शाळा आहे आता पण आमच्या राजीव शाळा वाशी हवेलीमध्ये. आता चालत सध्या कोंबडे आणि कोंबडे येतात वाटतं.
वाशीशी.
चाफेवाडी गावात ना विठ्ठलवाडी गावात जात असताना लागणारी ही मस्त सुंदर अशी नदी.
हो खपवला.
चालले कुठे घेऊन.